नमस्कार. आज चोवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस तारीख आहे आणि मी सध्या लातूर ते लातूर ते रेणापूर मध्ये असणारा महापूर या गावी महापूर पुलावर उभा आहे. साधारणतः पाण्याची जर आपण परिस्थिती पाहिली तर आपण पाहू शकता माझ्या मागे ते मंदिर आहे, महापूरचं मंदिर पाण्यात किती आहे आणि शेती शेतामध्ये पण पाणी गेलेलं आहे. या बाजूला पण शेतात पाणी गेलेलं आहे आणि हे पाणी किती आहे हे पाहण्यासाठी लोकांची गर्दी दिसत आहे. प्रत्येकजण इथं थांबतो आणि फोटो शूटिंग काय असेल ते करून घेतो आणि नंतरच जातो. हे उत्सुकता म्हणून तर लोक पाहत आहेत. अशीच कंडिशन दोन हजार एकवीस साली अठ्ठावीस सप्टेंबर दोन हजार एकवीस साली आली होती. सेम कंडिशन आज आहे. आपण पाहू शकता त्या पुलाच्या खाली जे कॉलम असतात उभे, त्या बाजूला जो पूल आहे त्याच्या खाली कॉलम आहे. त्या कॉलमच्या काल कोनिकल पोर्शनच्या बॉटमला पाणी होतं, परंतु आज हे कोनिकल कोनिकल पोर्शन जो आहे पूर्ण पाण्याखाली गेलेला आहे. मी तुम्हाला जवळ जाऊन दाखवतो. हे पहा, कोनिकल पोर्शन जो आहे पूर्ण पाण्याखाली गेलेला आहे. आपण पाहू शकता दृश्य. असे दोन वेगळे पूल आहेत, मध्ये एक झाड आलेलं आहे, तुम्हाला पाहून दाखवतो. मध्ये एक झाड आलेलं आहे. ते लोकांची गर्दी, प्रत्येकजण उत्सुकतेने फोटो काढत आहे. लोकांची गर्दी पाहण्यासाठी आलेली आहेत. एक मध्ये झाड वाहून आलेलं आहे. हे झाड दोन्ही पुलाच्या मध्ये अडकलेलं आहे. तो उभा आहे तसंच आहे. पहाटे आम्ही गेलो त्यावेळेला पण तसंच होतं. हे बघा, कोनिकल पोर्शन तो पूर्ण पाण्यात गेलेला आहे आणि ही पाण्याची परिस्थिती आपण पाहू शकता. हे बघा, हे दोन हजार एकवीस साली अठ्ठावीस सप्टेंबर दोन हजार एकवीस साली हीच कंडिशन होती. गाड्यांची तुफान गर्दी आहे. लोक पाण्यासाठी प्रत्येकजण गाडी थांबवतो, गर्दी झालेली आहे. हे बघा, माझ्या माझ्या पुढं माझ्या पुढं जे आहे बाबीचं झाड घेऊन उभं उभं आहे, जागेवर आहे. सकाळी पण जाताना होतं, आता पण आहे.
हॅलो, हाय. प्रत्येकजण आपल्या जे पाहिजे जे वाहन असेल ते येऊन तिथं उभा करून शूटिंग करत आहे, फोटो काढत आहे. आम्ही सकाळी गेलो होतो, तीच कंडिशन आता आहे. इथं एक वरच्या बाजूला इलेक्ट्रिकल पोल आहे. इलेक्ट्रिकल पोल थोडासाच थोडासाच पाण्यामध्ये बुडायचा राहिलेला आहे. बाजूला पाहू शकता हा इलेक्ट्रिकल पोल, पोलच्या लेवलच्या जस्ट खाली पाणी दिसत आहे आपल्याला. या बाजूला एक इलेक्ट्रिकल पोल आहे. लेवल पहा, सेम कंडिशन दोन हजार एकवीस अठ्ठावीस सप्टेंबर दोन हजार एकवीसला जी कंडिशन होती तीच कंडिशन आज पण आहे. उद्याचं शूटिंग मी तुम्हाला उद्या सकाळी करून पाठवेल. तर हा व्हिडिओ लातूरकरासाठी तुम्ही माहिती करण्यास माहितीसाठी घर बसल्या इथलं दृश्य पाहण्यासाठी नक्कीच फॉरवर्ड करा. धन्यवाद. Thank you.